40 फूट खोल विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाने मोठी मेहनत करून विहिरीतून सुखरूप बाहेर काढीत पुन्हा वन अधिवासात सोडण्यात आल्याने परिसरात नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड सोयगाव सीमावरील हळदा गावच्या गट नंबर 176 मधील हिम्मत भाऊराव गोवळे यांच्या जमिनीवर खोदकाम सुरू असलेल्या विहिरीत बिबट्या पडला. वन विभाग परिक्षेत्र अधिकारी SR Dodke यांनी घटनास्थळी धाव घेतली. विहिरीचे खोदकाम 40 फुटापर्यंत पूर्ण झाले होते. पाहणी करून डोडके यांनी वरिष्ठ अधिकारी सुवर्णा माने यांना माहिती दिली. त्वरित मदतीसाठी रेस्क्यू टीम पाचारण करून बिबट्याला अधिवासात सोडण्यात आले.
अजिंठा वन विभागाच्या हद्दीमध्ये हळदा येथील गट नंबर 176मध्ये चालू असलेल्या खोदकाम चालू असलेल्या विहिरीमध्ये बिबट पडल्याची माहिती आम्हाला 14 तारखेला कळाली. कळाल्यानंतर मी आणि माझ्या स्टाफसह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पाहिले असता विहिरीची 40 फूट अंदाजे खोली होती. त्यामुळे संभाजीनगर येथील उपवनसंरक्षक माननीय सुवर्णा माने मॅडम यांना घटनेची कल्पना दिली आणि रेस्क्यू टीमची मदत मागविण्यात आली. मग रेस्क्यू टीम आल्यानंतर पोकलेनच्या सहाय्याने पिंजरा विहिरीमध्ये सोडण्यात आला. बिबट आतमध्ये अडकल्यानंतर बाहेर काढून त्यास
आरोग्य तपासणी केली.
त्याची वैद्यकीय अधिकारी CB Mhatre यांनी वैद्यकीय तपासणी केली. सुदृढ व निरोगी असल्याचे पाहून त्याला नैसर्गिक अधिवासामध्ये मुक्त केले.